असा मालिश एका दिवसान ठीक होते, एका दिवसान. सकाळचे तरतरीत चालते हा ग. आज रात. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे, तर आजचा आहे पालखीचा दुसरा दिवस ना, गमछा पडलेला आहे. तर चला तर जाऊया. सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही चालतो आणि थंडीने कुडकुडतोय सर्वजण. हे बघा कशी चोर सुटल्यान, चोर वांगणी चोर सुटल्यान. तर चला निघूया फटाफट. स्वयं येतो ना. ते बघा इकडं पुढं पण आहेत. धुका बघा, मंग्या स्वतः चालतं. चालले सकाळीच वॉक वॉक कंच तुझा वॉक वॉक करतो तू उत्साह.
तर चला काय, आम्ही आता चहा प्यायला थांबलेलो आहे सर्वजण वांगणीमध्ये. नाही, आपली काकोल्याची पोरं आणि सगळी. पिया नीट पियाचा गरम हा ग. हा, तू असते ग. हा, अंग धावले ग.
मग सकाळी 3ला, सकाळी 3ला अंग धुवलं.
कवा कवा अंग धावला तुम्ही? हे धावला काय ते सया अंग धावला यो.
मग ए साहेब, सकाळी 3ला उठून धुतलंय, 3ला.
कोणत्या उठले तीनला?
पालखीसाठी, एकविरा मातेसाठी.
हा.
घ्या बाका घ्या. घ्या, भेटला तुला पाणी? कुठे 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 पाणी पाटील कुठे? हे काही आम्ही आता पहिल्या स्पॉटवर थांबलेलो आहे. अरे म्हणजे हेच आहे रिसॉर्टला थोडी जायचं तुला, नाश्ता करायला थांबायचं आहे. हा तर चला काय आता बघूया. आता आपला नाश्ता पण भेटेल आपल्याला, मस्त टॉपचा नाश्ता असेल. हा फुल सिस्टमॅटिक. पामल्यान घोऱ्या सगळ्या पामलेल्या घोऱ्या.
सगळ्या पांबल्यान बघ कशा. मग फटका मार, फटका मार. मस्त जोर घेतले के. हा अध्यक्षाला धुपवशील ना तू? हा गरज अनुज अध्यक्षाचा बी विचार कर जरा, तो गोरगरीब जरा अध्यक्ष वाटत आपला. हा पाटील दोन दोन प्लेटी जेवण असं कसं झालं? माग पोरं जा लवकर पण. तू जेलता कुठं? झोपलेला का? झोपलेला तो.
झोपू दे.
आता झाला ना, आता आम्ही निघालो. मस्त कोकोनट वॉटर घेतलाय. म्हणजे कसं चालता चालता आपल्याला लागतं ना जरा एनर्जी. हालत तर बेकार झाली आहे, माझा पाय लय दुखतं ना. आता परत नाश्ता करून आम्ही चालायला लागलो. आता डायरेक्ट आपला मंदिराच्या इथं स्टॉप आहे. म्हणजे तो कोणतं मंदिर आहे तिकडं ब्रो? हा <laughs> खरं कोणतं मंदिर आहे?
आम्ही व्हिडिओ बनवत नाही.
मंदिर कोणतं आहे तो?
काय गावदेवीचं मंदिर होतं.
तो मंदिर असतो आमचं दरवर्षीप्रमाणे, तो स्टॉप असतो तिथं. तिथं मस्त थंडावा असतो, म्हणजे आरामात म्हणजे झोपायचा मस्त 4 वाजेपर्यंत. मग नंतर परत निघायचा. मग लास्टला डायरेक्ट तिकडं खोपोलीला स्टॉप आहे आमचा. तर बघू शकता एवढी पब्लिक आहे, 600 तरी पब्लिक असतील ना. आपल्याला ही पब्लिक कधी बघायला भेटेल माहिती आहे का? तिसऱ्या दिवशी बघायला भेटत घाटामध्ये, कारण की तेव्हा सर्व एकत्र असतात. आता पुढं पाठी आहेत म्हणून काय समजत नाही पब्लिक. हे चुकर यो
मेलेला तो.
मेलाय. हे बघ, हे बघ. गाईज आता आम्ही निघालेलो आहे, परत चालणं चालू झालेलं आमचं. तर आता आम्ही जस्ट झोपून उठलो मस्तपैकी, जेवलो बिवलो मस्त आणि लगेच निघलो 4 वाजता. आराम बिराम केला मस्त मंदिरात. मग आता फक्त आता चालायचं डायरेक्ट. आता लास्ट स्टॉप खोपोलीचा आहे आपला. मग त्यामुळं आता बघू आता कसं काय ते.
डब्बा त्यांचा आहे बाबा, असं आहे ना रे त्यांचा.
तर चला जाऊया. आम्ही पोहोचलेलो आहे आणि डायरेक्ट आराम केला. डायरेक्ट काय म्हणता, डायरेक्ट आराम करायचा बात
आराम म्हणजे
काही सगळ्यांनी आराम नाही केलाय, यांनीच आराम केलाय. सगळे बरोबर गेलेत, आरती बिरती करत. आता आरती चालू आहे, ह्यो झोपलेला आहे.
भाई मस्त आराम करायचा आणि मस्त जावाचा ना आता जावाचा आणि आता मस्त
हा, डोळे पाकलेत.
आता आता आम्हाला झोपून नाही दिला.
ऑर्केस्ट्रावर नाचायचा. <laughs>
तुझी अंडी भांडी शाप पोळीन मी.
मस्त झोप पूर्ण झाली. आता काय टेन्शन नाही ना, आता रात जागवायची आता.
हा, टेन्शन नाही, आता लोकांना जागवणार आहे.
आता याई झोप का ना राव. हा हा झोपायचं का तुम्हाला?
झोपाचा म्हणजे विषय आहे का?
तर चला काही आता बघूया. मस्त आरती झाल्यानंतर आपलं जेवायला मस्त. मगाशी सूप होता आपल्याला नाश्त्याला, यांनी 3-4 सूप पिलं.
अरे याने अध्यक्षाला कुपोषित करील हो.
पैसे भरले पिलत ना.
अध्यक्षाला कुपोषित करील.
तर
350 दिले ना, 600 जेवली हो.
काय रे, अरे भारी लागत.
तू उपाशीच आहे जसं काय आल्यापासून कुठे घालू
बस.
मी उपाशीच आहे.
हो, उपाशी
काय रे
कॅमेरा घे, कॅमेरा घे.
बघायला आले का ब्लॉग मध्ये?
सया, तू पण खाला यार, असं नको करू.
काय मी अजूनपर्यंत आल्यापासून हे
मग
ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ.
पण पिला नाही.
कसं उचला
हे बघ लगे जेवायला, हे बघ लगे जेवायला लागेल.
मी आल्यापासून अजून हे पण
जेवायला नाही.
हा नाही दिलं.
पिला नाही. त्यांनी चार पिले.
काय रे पाटील, हे बघ काय बोलतो, चार
हा अध्यक्ष जीव गेला यांच्या मागे लागून.
अध्यक्षाला फाशी द्यायला होती.
बंद कर, बंद कर.
<laughs> माझ्या आईच्या भेटीला तुम्ही येता का?
आलो मी गाद्यावरी महाराज, पायी पायी कारल्याला चलवा.
या डोंगराच्या माऊली, या डोंगराच्या माऊली, तुझ्या आईला मी दर्शनाला, तुझ्या आईला मी दर्शनाला, तुझ्या आईला मी दर्शनाला, तुझ्या पहिल्या यादनाला, तुझ्या आईला मी दर्शनाला, तुझ्या पहिल्या यादनाला.
तुझ्या आईलो मी दर्शनाला ना तुझ्या अलारनाथ भगव्या कपडेवाला, बाबा बंगाल फिरून अलारनाथ भगव्या कपडेवाला.
बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कपडेवाला, बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कपडेवाला.
बाबा बंगाल फिरून अलारनाथ भगव्या कपडेवाला, बाबा बंगाल फिरून अलारनाथ भगव्या कपडेवाला.
शिवाजी आहे पुत्रे नाही कुणाचे दमले पुत्र,
नाही कुणाचे दमले पुत्र, नाही कुणाचे दमले पुत्र.
भक्ती नाही पवित्र नाही चालत तंत्र मंत्र,
नाही चालत तंत्र मंत्र, नाही चालत तंत्र मंत्र.
भगव्या कपडेवाला,
बाबा बंगाल फिरून
या कारल्याला चाललो या पायी पायी, कारल्याला चाललो या पायी पायी,
कारल्याला चाललो या पायी पायी, कारल्याला चाललो या पायी पायी,
कारल्याला चाललो या पायी पायी, कारल्याला चाललो या पायी पायी. औराजना समुदाय घेऊन चाललो या मनोज बाई, औराजना समुदाय घेऊन चाललो या मनोज बाई.
आला भक्ताला ताराया ताराया, आला भक्ताला ताराया ताराया.
डोंगराची हवन
गार डोंगराची हवन बायका घोषणा गारवा, गार डोंगराची बायका कोकणा गारवा.
जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान.
जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान.
ये भगवा वस्त्र रुद्र बाला मेरी है पहचान, ये भगवा वस्त्र रुद्र बाला मेरी है पहचान. जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान.
उसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान.
हे दादा गुरु मच्छिंद्रनाथ या गर्भगिरी पर्वतात, हे त्यांची भाषा आहे लई निराळी, हे त्यांची भाषा आहे लई निराळी. या बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, या बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
हे दादा गुरु मच्छिंद्रनाथ या गर्भगिरी पर्वतात, हे त्यांची भाषा आहे लई निराळी, त्यांची भाषा आहे लई निराळी. या बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
माझ्या अंगाने खेळल्या फुलं बायांना तरी कशा बरी थांबल्या. सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार. सोन्याचे नागर माझ्या पाया जायल्या गार, पाया जायल्या गार, मागता सोनियाचा हार. सोनियाचे
उतरून बाया कोकणात
ओ पाय माझ्या सात जणी, सात जणी मामुल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या. मोठी गावाची मोठी आई गो दाखवली मैनाई रागाई गो. मोठी गावाची मोठी आई गो दाखवली मैनाई रागाई गो. माझी नवराचे दैनाग,
तर चालू झालेला आहे. तेव्हा कसा मालिश एका दिवसान ठीक होते, एका दिवसान सकाळचे तरतरीत चालते हा ग. आज रातचे असा केला सकाळीच.
स्वतःचा ब्लॉग घे जरा, जास्त घे आम्हाला.
मी माझी मालिश करून झालेले, मला काय मालिश करायची जरूरत नाही. काय बरोबर करायचं आहे?
आले आल्या झोपले. गाईज, कोणाला व्हिडिओ पाहिजे असेल याची तर मला संपर्क करा.
व्हिडिओ काढून ठेवला काय?
कशा गाड्या पाकलेल्या ते सांगतो ना आम्ही.
अरे यार शिट या.
गाड्या कशा
हे बघ सगळे.
गाड्या कशा पाकलेल्या?
अध्यक्षला उचलला, खांदा दुखायला लागला, कोणी सांगलेला जीवा.